आणि आठ ना, का होत नाही नरे साहेब आता ट्रकचा विषय निघालाय मला मला ज्या प्रकारची नव्हती इथं आम्ही राजकारण करतोय आम्ही आम काय म्हणतोय आमच्या सहित नंबर तपासा म्हणतोय ना त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न आमच्या बरोबर कोण सांगेल असेल तर आम्हाला सुद्धा फसाव चढवा म्हणतोय ना आम्ही पण ज्याच्या आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की ट्रकचा विषय आपल्या लेकरा बाळासाठी चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे अशा विषयाला वेळीच फायदा पाहिजे आता याच्या राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग्ज विक्री करत होती या लोकांनी ड्रग्स व्यसन केलं ती लोक श्यावला आणि जी त्याच्यावर बंद व्हा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि आग मंत्री मोदी मला सांगायचंय या ड्रगच्या प्रकरणात युवा लागणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढत आहे आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं चुक आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही

जर कुठलाही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठी व्यक्ती कुठलाही नेता ह्या पद्धतीनात असेल तर त्याला नेत्र बुद्धला पूर्ण सरकार माझ्या पागे मुख्यमंत्री आणि भारतीय दुर्घटक वेळी माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती तत्साव मी स्थापत्य करेल ज्या ज्या पद्धतीने उत्तर उत्तरांमध्ये बातम्या येतात त्या पद्धतीनं एसपीच्या संपर्कात होतो किती कुठल्या आरोपीवर कुठलं तलम काढले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना अप्लिकेशन झालेलं आहे का मला एसपी मला सांगितलं दोन वेळा रिजेक्ट झालेली आहे त्यानंतर मी विचार अजून आरोपी किती त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत तेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस टी ना इन्स्ट्रक्शन आहे त्यांना असं सोडू नका दोन वेळा जे क्रिकेट झालेला त्यांना आयुष्यभर तिप्पत पडलं पाहिजे नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून याचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटला घ्या अशा मी सूचना दिलेल्या आहे माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचं तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आलं येणार नाही जे आरोपी आहे कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील काही काळजी करू बावीस बावीसच्या बावीस करतील आणि त्यांना त्याची दाखव दाखवतील एवढी चिन्ह आज या ठिकाणी देतो आणि विशेष विषयी सांगतो तुम्हाला